आपण पाहत आहात Press Media News.
ऑनलाईन रमी खेळण्यासाठी पैसे नसल्यानं कृषी पंपाची चोरी, सहा जणांवर गुन्हा दाखल. वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच तरुणांनी लोणी भापकर, साहेबाची वाडी व बारामती परिसरातील कृषी पंपाची चोरी केल्याची धक्कादायक घटना पोलिसांच्या तपासात उघडकीस आली आहे. या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात मोटार चोरी करणाऱ्या पाच जणांवर व चोरीच्या मोटारी खरेदी करणाऱ्या एकावर अशा सहा जणांवर वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओंकार राजेश आरडे वयवर्ष 25, महेश दिलीप भापकर वयवर्ष 31, निलेश दत्तात्रय मदने वयवर्ष 28, प्रथमेश जालिंदर कांबळे वयवर्ष 22, राहणार चौघेही लोणी भापकर, तालुका बारामती, अमोल लहू कदम वयवर्ष 28, राहणार जळकेवाडी, तालुका बारामती अशी चोरी करणाऱ्या पाच जणांची नावं आहेत. तर कालिदास शिवाजी भोसले राहणार लोणी भापकर, तालुका बारामती असं खरेदी करणाऱ्या दुकानदाराचं नाव आहे. त्याच्याकडून पोलिसांनी 3,16,700 रुपये किमतीचे गुन्ह्यातील तब्बल 18 ते 20 कृषीपंप हस्तगत केलेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोणी भापकर, साहेबाची वाडी हद्दीतील शेतकऱ्यांच्या विहिरीतील व बोरमधील पाणबुडी इलेक्ट्रिक कृषी पंप मशीन मागील 3 महिन्यांपासून चोरी होत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात दिल्या होत्या. शेतकऱ्यांच्या विहिरीतील तसेच बोरवेलमधील कृषीपंप चोरी होत असल्यानं परिसरातील शेतकरी हतबल झाले होते. सदर या चोरीच्या घटनांचा तपास पोलीस करत असता पोलिसांनी पाच संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पहिल्यांदा उडवाउडवीची उत्तरं दिली, पण त्यांना पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी लोणी भापकर तसेच साहेबाची वाडी या गावातीलही विहिरीवरील व विंधन विहिरीवरील पाणबुड्या वीज पंप चोरले असल्याची कबुली दिली. तसेच चोरीच्या मोटारी या कालिदास भोसले यास विकल्याची कबुली दिली. दरम्यान भोसले यांच्याकडे तपास केले असता त्यांना मोटार खरेदी केल्याची कबुली दिली आहे. या अटक सत्रातून 17 गुन्हे उघड झाले. आरोपींकडून अधिक मोटार चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. परिसरातील नागरिक तसेच शेतकऱ्यांकडून पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक होतं. Bureau report, press media, Suraj Parve.